नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कवळ्या दुधाचा खरवस. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, आज आपण बनवणार आहोत खरवस. तर खरवस हा दोन प्रकारे केला जातो. एक म्हणजे की त्याच्या वड्या बनवतात आणि एक त्याच्या अशा शितळ्या बनवल्या जातात. एकदम जर पहिलं दूध असेल ना आणि त्याच्यामध्ये वरीचं दूध टाकलेलं असेल तर त्याच्या वड्या होतात आणि त्याच्यामध्ये जर ते दूध नसेल टाकलेलं तर त्याच्या अशा शितळ्या होतात. तर आपण ते तसं बनवणार आहोत आज. तर त्यासाठी आपण इथे 1 लिटर गाईचं दूध घेतलं आहे. हे कवळं दूध आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. तर इथे मी हे गूळ किसून घेतलेलं आहे, एक मोठी वाटी. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड वगैरे करू शकता. हे पाव किलो इतकं दूध आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे गूळ घेताना आपल्याला खिसूनच घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हे गूळ या दुधामध्ये पूर्णपणे असं विरघळून घ्यायचं आहे. एकदम पूर्णपणे दूध विरघळेपर्यंत आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे, कारण की जर आपण तसंच ठेवलं तर मग ते दुधामध्ये चिकटू शकतं. त्यासाठी आपल्याला हे असं पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दूध मिळालं असं कवळं दूध कोणतेही घ्या तुम्ही, गाईचं किंवा म्हशीचं, तर अशा प्रकारे नक्की करून बघा, कारण हे अशा या शितळ्या केलेल्या खूप छान लागतात. अगदी आपल्याला जशी बर्फी मिळते ना तसा हा लागतो, खूप छान होतं एकदम. आपल्याला पूर्णपणे आता हा गूळ व्यवस्थित याच्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला आता हा गूळ पूर्णपणे असा विरघळून झालेला आहे. पूर्णपणे आपण विरघळून घेतलेला आहे हा गूळ. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड, हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया पहिले. हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे बघा, हे आपल्याला एकदम स्लो गॅसवर ठेवायचं आहे. आपल्या गॅस मुळीच असं मोठा वगैरे नाही करायचा आहे आणि आपल्याला स्लो गॅसवरच हा असा शिजून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने याच्या हळूहळू अशा शितड्या व्हायला सुरुवात होईल आणि मध्ये मध्ये आपल्याला असा हा चमचा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून दूध कुठेही लागणार नाही.
हे बघा, इथे 5-6 मिनटं झालेली आहेत आणि आता आपल्या या शितड्या व्हायला लागल्यात. हे बघा, हे अशा प्रकारे शितड्या होतात त्याच्या. अशा आपल्याला पूर्ण अशा करून घ्यायचं आहे बघा. आणि मध्ये मध्ये आपल्याला चमचासुद्धा असा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून काही असं खाली चिकटणार नाही. हे बघा, या शितड्या अशा झालेल्या आहेत. आमच्याकडे शितड्या म्हणतात याला, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, असंच आपल्याला आता हे पूर्ण असं आटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता आपली 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशा याच्या शितड्या तयार झालेल्या आहेत. अजून एक 5-6 मिनटं आपल्याला अजून हे आटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता आपल्या इथे पूर्णपणे आपल्या या शितड्या अशा आता झालेल्या आहेत. हे बघा, तर आता याच्यामध्ये जे पाणी झालेलं आहे ते आपल्याला आता आटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण गॅस थोडा आपल्याला मोठा करायचा आहे, पण आपल्याला मध्ये मध्ये असं चेक करायचं आहे, कारण लागणार वगैरे त्यासाठी. तर हे बघा, आपण इथे हे एक 10 मिनटं मोठ्या गॅसवर छान असं हे आटून घेतलेलं आहे बघा. आणि याच्यामध्ये थोडंफार पाणीसुद्धा आहे. हे पाणीसुद्धा खूप छान लागतं याच्यासोबत खायला. जर तुम्हाला पूर्णपणे आटवायचं असेल तर तुम्ही पूर्णसुद्धा आटू शकता. तर हे बघा, छान असं आपल्या इथे खरवस तयार झालेलं आहे. याला चीकसुद्धा म्हणतात. हे बघा, आता आपण हे सर्व करूया. तर हा बघा, इथे आपला छान असा कवळ्या दुधाचा खरवस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय, अगदी मिठाईसारखा दिसतोय आणि हा टेस्टला ना खूप छान लागतो. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.